ऑर्गॅनिक पालक, ऑर्गॅनिक भेंडी.
हॅलो, माझे नाव सुनील भाऊराव हिवंज आहे. मी तहसील जिल्हा वर्धा सेलूकाटे रहिवासी आहे. माझ्याकडे स्वतःची आठ एकर शेती आहे आणि माझ्या वडिलांची पाच एकर शेती आहे. मी पहिले रासायनिक शेती करीत होतो, तेव्हा मला शेतीत काहीच परवडत नव्हती. मग मी दोन वीस दोन हजार वीसमध्ये माझ्या जावयांनी टरबूज लावले आणि त्यां त्यांनी ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करण्यास सांगितले. तेव्हापासून मी सेंद्रिय शेती करत आहो. मला त्यापासून असे लक्षात आले की हे पद्धत एकदम कमी आहे कमी आणि साधी सोपी खर्चाची आहे आणि मी ती शेती करण्यास सुरुवात केली. तेव्हापासून मला सात ते आठ लाख आठ लाख रुपये बेनिफिट मिळण्यास सुरुवात झाली आणि स्वतः भाजीपाला लावत असल्यामुळे त्याच्यापासून बराच फायदा झाला आणि ऑर्गॅनिक भाजीपाला लावल्यामुळे मार्केटमध्ये सुद्धा मागणी वाढू लागली लागली आहे. आता या वेळेस मी मागणी वाढल्यामुळे भाजीपाल्यावर जास्त जोर दिला आहे.
माझ्याकडे आठ एकर वलतीखाली शेती आहे. सात जणाचं कुटुंब सांभाळता सांभाळता सर्व नाकीनऊ येऊन गेलो होतो. मग मग नंतर एका जणांनी, माझ्या जावयाने सांगितलं मला का तुम्ही सेंद्रिय ऑर्गॅनिक शेती करा. मी टरबूज लावले होते त्यांनी ऑर्गॅनिक माझ्याकडे. तर तेव्हापासून मी वीस दोन हजार वीसपासून या ऑर्गॅनिक शेतीकडे वळलो आहे. तर आता मला बिलकुल चांगलं व्यवस्थित उत्पन्न व्हायला लागलं आहे. माझं सात जणाचं कुटुंब आहे, त्यांचं चांगलं बढिया काम चालू आहे. त्यांना पण काही खर्च करू शकतो. गाडी घेतलेली आहे, त्या फोर व्हीलर घेतली आहे मुलांनी, अशी चांगली गा गाडी आहे. आणि माझं सात वय चौपन्न वर्ष आहे आणि जेव्हापासून मी आता या ऑर्गॅनिक शेतीकडे वळलो आहे तेव्हापासून माझं बेनिफिट पण चांगलं होऊन राहिलं. दहा बारा लाख रुपये वर्षाला मिळताच खर्च वजा जाऊन, आणि घरचाच भाजीपाला आहे, त्यामुळे भाजीपाल्याची मला काही दुसरी कोण आणायची जरूरत नाही. आणि घरचाच आर ऑर्गॅनिक भाजीपाला खाल्ल्यामुळे माझी आमच्या कुटुंबाची तब्येत पण सर्वांची व्यवस्थित राहते, नाही ताप नाही जर, आणि सर्व काही व्यवस्थित आहे.
शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मी सचिन भापकर, आपलं शिवार आपला व्यवसायामध्ये आपलं स्वागत आहे.
ऑर्गेनिक भेंडी.
तर हे होते सुनील हिवंस. वर्धा जिल्ह्यामध्ये सेलूकाटे या गावी ते राहतात. वर्धा हिंगणघाट रोडवर हे गाव आहे सेलूकाटे. या गावाची लोकसंख्या आहे जवळपास अडीच हजाराच्या जवळपास सेलूकाटे या गावाची लोकसंख्या आहे. मित्रांनो, सुनील हिवंस पूर्ण टोटल पूर्ण मिळून आठ तेरा एकर जमीन आहे. आठ एकर त्यांची जमीन आहे आणि पाच एकर वडिलोपार्जित जमीन आहे. अशी पूर्ण मिळून ते तेरा एकर जमीन करतात. सात जणांचं त्यांचं कुटुंब आहे. आई वडील आहे, पत्नी आहे, मुलगा आहे, मुलगी आहे. असं पूर्ण मिळून त्यांचं सात सात जणांचं कुटुंब आहे. ते पूर्णपणे आता सध्या ते पूर्णपणे दोन हजार वीस पासून नैसर्गिक पद्धतीने शेती करतात. ते अगोदर ते रासायनिक पद्धतीने शेती करायचे. शेतकरी मित्रांनो, त्यांचं नियोजन नियोजन जे आहे शेतीच्या बाबतीत ते खूप चांगलं आहे. त्यांनी नियोजन पद्धतीने अं, शेती केली आहे आणि आताही करत आहे.
तुरीचं बूड बघा, बघा
दोन विहिरी आहे, एक बोरवेल आहे, ठिबक सिंचनाद्वारे पाणी देतात.
बूड.
त्यांनी पाण्याची अरेंजमेंट व्यवस्थित करून ठेवली आहे. ठिबक सिंचनाद्वारे ते पाणी देतात, जेणेकरून पाण्याचा अपव्यय झाला नाही पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी ठिबक सिंचन वापरतात. कपाशी, तूर, भाजीपाला, टरबूज, डांगर इत्यादी वैविध्यपूर्ण पिके ते घेतात. सध्या त्यांच्या शेतामध्ये तीन एकरमध्ये कपाशी आहे, सात एकरमध्ये सोयाबीन आहे, तीन एकरमध्ये भाजीपाला ज्यामध्ये मिरची, वांगे, चवळी, फुलगोबी आणि या पद्धतीने त्यांनी त्यांचं भाजीपाल्याचं नियोजन असते. पूर्ण पीक पद्धतीवर ठिबक सिंचनाद्वारे ते पाण्याचं नियोजन करतात. आणि आता सध्या त्यांच्या शेतामध्ये कपाशी आहे. आता ती कपाशी अजून निघायची आहे आणि कपाशी निघाल्यानंतर जवळजवळ जानेवारी महिन्यामध्ये त्यांचं टरबुजाचं टरबुजाची लागवड कर लागवड करतील ते. आणि हे जे यांची शेत शेती करण्याची जी पद्धत आहे ही पूर्णतः बेड पद्धतीवर शेती करतात, आधुनिक पद्धतीने शेती करतात.
फळाची फळाचे झाडं असो, त्याच्यानंतर वांगे, भाजीपाला, कपाशी असो, तूर असो, जे काही ते लागवड करतात ते बेड पद्धतीवर करतात. मल्चिंग पेपरद्वारे ते बेडवर मल्चिंग पेपर टाकून त्या पद्धतीने शेती करतात. आणि याचा फायदा असा आहे की त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात उत्पादन उत्पन्न मिळते. शेतकरी मित्रांनो, जेव्हा अगोदर हे रासायनिक शेती करायचे, दोन हजार वीस मध्ये त्यांच्या परिचयातील व्यक्तींनी त्यांना टरबूज लागवड करायला लावली आणि त्यामध्ये त्यांनी नैसर्गिक पद्धतीने Tarbuj Lagwad केली. यामध्ये रासायनिक खताचा वापर त्यांनी बिलकुल केला नाही आणि त्या पिरियडमध्ये त्यांना जे दोन अडीच महिन्याचं जे पीक होतं टरबूजचं, त्याच्यातून त्यांना जवळपास चार लाखाचा फायदा झाला. त्यांनी दोन दोन एकरमध्ये Tarbuj Lagwad केली होती. तो कोरोना काळाचा पिरियड होता तो, तर त्यामध्ये त्यांना भरपूर फायदा झाला आणि त्यांना असं वाटलं की रासायनिक खतामध्ये भरपूर आपला खर्च होतो, रासायनिक खत, कीटनाशक यामध्ये मोठ्या प्रमाणावर खर्च होतो. तर त्यांनी मग टरबूजाची लागवड नैसर्गिक पद्धतीने केल्यामुळे त्याच्यानंतर त्यांनी मग जे कोणते पीक घेत होते ते नैसर्गिक पद्धतीनेच घेत होते. त्याच्यामुळे त्यांचा फायदा असा झाला की रासायनिक खतामध्ये जो काही खर्च होत होता तो त्यांचा पूर्ण शून्य झाला, कमी झाला आणि जे काही नैसर्गिक पद्धतीने ते पिकवायला लागले त्याच्यातून त्यांना जे काही कमवत होते, म्हणजे जे पिकवत होते त्याच्यातून त्यांना पूर्णपणे फायदाच होत होता. ते स्वतः गांडूळ गांडूळ खताची निर्मिती करतात. जवळजवळ दोन महिन्यामध्ये ते पन्नास साठ किलो गांडूळ खत तयार करतात, घरीच गांडूळ खत तयार करतात आणि ते शेतामध्ये ते झाडांना सगळ्या जसं जमिनीमध्ये ते गांडूळ खत टाकतात आणि त्यातून त्यांना खूप मोठा फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, जर आपण म्हणतो की रासायनिक शेतीतून खूप उत्पन्न मिळतं, खूप उत्पन्न मिळतं, पण हे रासायनिक शेती न करता नैसर्गिक पद्धतीने शेती करून जवळजवळ ते वर्षाला आठ ते दहा लाख रुपये कमवतात. कपाशीतून कमवतात. दरवर्षी त्यांचं पारंपरिक पीक म्हटलं तर कपाशी, तूर हे घेतात आणि जे उरलेलं तीन एकरचं जे तीन एकरची जी शेती आहे त्याच्यामध्ये अर्ध्या अर्ध्या एकरमध्ये ते भेंडी, फुलगोबी, टमाटे, मिरची, चवळा आणि अजूनही खूप काही पिके ते घेतात. अर्ध्या अर्ध्या एकरमध्ये करतात. कधी कुठे कमी जास्त अ, प्रमाणामध्ये ते भाजीपाला घेतात आणि यातून त्यांचं आर्थिक उत्पन्न जवळजवळ आठ ते दहा लाख रुपये जातं। तर मित्रांनो, लोक म्हणतात की शेती परवडत नाही, परवडत नाही, पण हे एक उदाहरण आहे आणि असे भरपूर लोक आहेत. आणि खास करून विदर्भामध्ये अं, सुनील हिवंज यांनी एक आदर्शच निर्माण केला आहे की त्यांनी नैसर्गिक पद्धतीने शेती न करता, रासायनिक पद्धतीने शेती न करता नैसर्गिक पद्धतीने शेती करून ते आठ ते दहा लाख रुपये कमवतात. तर मित्रांनो, आपणही या पद्धतीने नवीन प्रयोग करून आधुनिक पद्धतीने शेती करून, पारंपरिक पद्धतीने शेती न करता आधुनिक पद्धतीने थोडी बेड पद्धतीने शेती करून, ठिबक सिंचनाद्वारे पाण्याची बचत करून आपण चांगल्या पद्धतीने शेती करू शकतो. हे सुनील हिवंज यांनी सांगितलं आहे आणि हे तुमच्यासाठी अं, म्हणजे एक त्यांचा एक आदर्श अं, ठेवायला काही हरकत नाही आहे, कारण जर ते करू शकतात तर तुम्ही लोक करू शकता. स्क्रीनवर त्यांचा नंबर राहील, तुम्हाला जर त्यांना काही विचारायचं असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता. विदर्भातले जे शेतकरी जे हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी नक्कीच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा, कारण विदर्भातल्या लोकांची शेतीच्या बाबतीत मानसिकता थोडीशी निगेटिव्ह आहे. शेती होत नाही, शेती म्हणजे पीक होत नाही, पाणी नाही, या सगळ्या गोष्टी त्यांची मानसिकता निगेटिव्ह असते. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुनील हिवंज जर यांचा यांच्याकडे जर तुम्ही बघितलं तर नक्कीच तुम्ही त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने शेती करू शकता. तर मित्रांनो, अजूनही त्यांचे प्रयोग जे आहे ते शेतीमध्ये जे प्रयोग करतात ते म्हणजे खरंच त्यांचं म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे. ते आता त्यांनी जवळजवळ दहा लिंबाचे झाडं लावले, नवीन प्रयोग ते करत आहे की लिंबातून उत्पादन होते आणि खरंच लिंबातून भरपूर मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. जर तुम्ही व्यवस्थित लिंबाच्या झाडाचं संगोपन जर केलं आणि नैसर्गिक पद्धतीने केलं तर अजून जास्त फायदा होतो. तर त्यांना म्हणजे दहा झाडं, दहाच्या जवळपास ते झाडं लावत आहे, त्याच्यातूनही त्यांना उत्पन्नातून उत्पन्नाची आशा आहे आणि त्यातूनही त्यांना रेग्युलर उत्पन्न मिळेलच. आणि पारंपरिक पीक, भाजीपाला पीक यासोबतच ते डांगर डांगर त्याच्यानंतर टरबूज यांची लागवड करतात. आता ज्याने म्हणजे आता डिसेंबर महिन्यामध्ये कपाशी निघाल्यानंतर तीन एकरमध्ये ते डांग टरबुजाची लागवड करणार आहे. दोन अडीच त्यांना दोन अडीच तीन एकरमध्ये टरबुजाची लागवड करतील आणि त्यातूनही त्यांना म्हणजे फुल गॅरंटी आहे की त्यांना जवळजवळ तीन ते चार लाखच्या जवळपास उत्पन्न मिळेलच दोन महिन्याचं पीक. तर मित्रांनो, त्यानंतर ते डांगरही लावतात. त्यांच्याकडे पाण्याचं नियोजन आहे तर ते बरोबर व्यवस्थित पीक घेतात आणि नियोजन पद्धतीने पीक घेतात. ते फळबाग असो किंवा भाजीपाला असो किंवा पारंपरिक पीक असो. तर मित्रांनो, तुम्हाला जर त्यांची त्यांच्याकडून काही माहिती पाहिजे असेल किंवा त्यांच्याकडून काही तुम्हाला विचारायचं असेल तर स्क्रीनवर नंबर राहील, तुम्ही त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
हे ऑर्गॅनिक पालक, ऑर्गॅनिक भेंडी. हे तुरीचं बूड बघा, तुरीचं बूड बघा, बूड सहा फूट तूर आली.